सध्या देशात सर्वत्र अयोध्येतील राम मंदिरात होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा उत्साह पाहायला मिळतोय. त्यामुळे देशात सर्वत्र राम मंदिरांची प्रतिकृती साकारून रथयात्रा, अक्षत कलश यात्रा काढण्यात येत आहेत. आज Ambernathमध्ये खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून राम मंदिराची प्रतिकृती असलेल्या राम मंदिराची भव्य रथयात्रा काढण्यात आली. आमदार डॉ बालाजी किणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली Ambernathमध्ये ही भव्य रथयात्रा निघाली. प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आलेल्या या रथयात्रेला Ambernath पूर्वेच्या ग्रीन सिटी परिसरातून ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर सुरुवात झाली. यावेळी मोठ्या संख्येने पारंपरिक वेशभूषा परिधान करून शहरातील रामभक्तांनी प्रभू श्रीरामांच्या मंदिराची प्रतिकृती असलेल्या रथयात्रेमध्ये सहभाग घेतला. तर वारकरी देखील प्रभू श्रीराम नामाचं भजन करत या रथयात्रेमध्ये सहभागी झाले. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले अंबरनाथकर प्रभू श्रीरामांच्या भक्तीमध्ये दंग झाले होते. पूर्वेच्या ग्रीन सिटी परिसरातून निघालेल्या रथयात्रेचा शिवगंगा नगर परिसरात समारोप झाला.